नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं Safar katha wishvachi दर्शना या यूट्यूब चॅनलवर. आपण आहोत मुन्शी प्रेमचंद यांच्यासोबत कादंबरीच्या सफरीवर. भाग नववा. सकाळी सकाळी होरीच्या घरात भलताच आरडाओरडा झाला. होरी धनियाला मारत होता आणि धनिया त्याला शिव्या देत होती. दोघी मुली बापाच्या पायाला मिठी मारून ओरडत होत्या आणि गोबराईला वाचवत होता. होरीचा हात धरून त्याला वारंवार मागे ढकलत होता आणि जशी धनियाच्या तोंडातून शिवी बाहेर पडायची तसा होरी आपले हात सोडवून घेऊन तिला दोन चार गुद्दे आणि लाथा हाणायचा. एखाद्या गुप्त संचित शक्तीप्रमाणे त्याचा राग बाहेर पडायचा. सगळ्या गावात खळबळ माजली. लोक समजावण्याच्या बहाने तमाशा बघायला आले. शोभा काठी टेकत येऊन उभा राहिला. दातादीन रागाने म्हणाला, हे काय चाललंय होरी? तू वेडा झालायस का? अशा तऱ्हेने घरच्या लक्ष्मीवर कोणी हात उचलतं का? तुला काही हा रोग नव्हता की हिराचा संसर्ग तुलाही झाला? होरी त्यांच्या पाया पडत म्हणाला, महाराज, यावेळी तुम्ही काहीही बोलू नका. मी आज हिची खोड मोडीन तेव्हाच दम घेईन. मी जितका गम खातो तितकी ही डोक्यावर चढून बसते. धनिया रागाने म्हणाली, महाराज, तुमच्या साक्षीने सांगते, मी आज याला आणि याच्या हत्यारा भावाला जेलमध्ये पाठवीन तेव्हाच पाणी पिईन. याच्या भावाने गाईला विष खायला घालून मारून टाकलं. मी ठाण्यात तक्रार करायला निघालीये तर हा मारेकरी मला मारतोय. होरीने दात खात आणि डोळे वटारून म्हटलं, पुन्हा तेच बोलतीयस. तू हिराला विष घालताना पाहिलं होतंस का? तू शपथ घेऊन सांग, तू हिराला गाईच्या डोणीजवळ पाहिलं नव्हतंस? होय, मी शपथ घेतो, मी पाहिलं नव्हतं. मुलाच्या डोक्यावर हात ठेवून शपथ घे. होरीने गोबरच्या डोक्यावर आपला कापरा हात ठेवत म्हटलं, मी मुलाची शपथ घेऊन सांगतो की मी हिराला गाईच्या डोणीजवळ पाहिलं नव्हतं. धनिया जमिनीवर थुंकली आणि म्हणाली, थू तुझ्या खोटारडेपणावर. तू स्वतः मला म्हणाला होतास की हिराला चोराप्रमाणे गाईच्या डोणीजवळ उभं राहिलेलं तू पाहिलंस. आता भावाच्या बाजूने होऊन खोटं बोलतोयस? थू, माझ्या मुलाचा एक केस जरी वाकडा झाला तरी तुझ्या घराला आग लावीन, सगळ्या संसाराला आग लावीन. आपल्या तोंडाने एखादी गोष्ट बोलून नंतर इतक्या निर्लज्जपणे आपला शब्द फिरवतो. होरी पाय आपटत म्हणाला, धनिया, माझा संताप वाढवू नकोस, नाहीतर बरं होणार नाही. मारतो आहेसच, आणखी मार. तू आपल्या बापाचा खरा मुलगा असशील तर मला मारून मगच पाणी पिशील. मारून मारून माझं भुसकट पाडलं तर या पापाचं समाधान झालं नाही. मला मारून याला वाटतंय मोठे वीर आहोत आपण. भावांच्या पुढे भिजलेला मांजर होतो, पापी मारेकरी.
मग ती गाय मेल्यामुळे शोक करत रडू लागली. या घरात येऊन तिनं काय झेललं नव्हतं. कशा तऱ्हेने पोटाला चिमटा घेत दिवस काढले. कशा तऱ्हेने जुन्या पाऱ्या फाटक्या तुटक्या कपड्यांनी महाग झाली होती. कशा तऱ्हेने एक एक पैसा प्राणासारखा साठवला होता. कशा तऱ्हेने घरातल्या सगळ्यांना जेऊ खाऊ घालून आपण पाणी पिऊन झोपली होती. या साऱ्या बलिदानाचं हे बक्षीस. देव बसून हा अन्याय बघतोय, पण तिच्या रक्षणासाठी धावून येत नाही. गजाचं आणि द्रौपदीचं रक्षण करण्यासाठी वैकुंठात धावले होते. आज काय त्यांना झोप लागली की काय? जनमत हळूहळू धनियाच्या बाजूने होऊ लागलं. हिरानेच गाईला विष देऊन मारलं याबद्दल कोणाच्याच मनात शंका उरली नाही. होरीने खोटी शपथ घेतली यावरही लोकांचा विश्वास बसला. गोबर देखील बापाने घेतलेली खोटी शपथ आणि त्यामुळे येऊ शकणारी संकटं यामुळे होरीच्या विरुद्ध गेला. त्यावर दातादींनी दटवल्यावर होरी पराभूत झाला. गुपचूप बाहेर निघून गेला. सत्याचा विजय झाला. दातादींनी शोभाला विचारले, तुला काही माहीत आहे का शोभा, काय झालं? शोभा जमिनीवर झोपला होता. तो म्हणाला, मी आठ दिवस झाले घराच्या बाहेर पडलो नाही. हिरादादा येऊन कधी काही कधी काही देत होते, त्यातून काम चाललं होतं. कुणी काय केलं हे मला माहीत नाही. मात्र काल संध्याकाळी हिरा माझ्याकडे खुरपं मागायला आला होता. म्हणत होता एक औषधी झुडप खोंदायचंय. त्यानंतर त्याची माझी भेट नाही. धनिया एवढं म्हणाली, पंडितदादा, हे त्याचंच काम आहे. शोभाच्या घरातून खुरपं मागून आणून कुठली तरी विषारी वनस्पती आणली आणि गाईला खाऊ घातली. त्या दिवशी रात्री जे भांडण झालं होतं त्याचाच डूख धरला होता त्याने. दातादीन म्हणाले, ही गोष्ट साबित झाली तर त्याला हत्येचं पाप लागेल. पोलीस काही करोत न करोत धर्म शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही. रुपे, जा बरं, हिराला बोलवून आण. म्हणावं पंडितदादा बोलवतायत. त्याने हत्या केली नसेल तर गंगाजल हातात घेऊन आणि वेदीवर चढून शपथ घ्यावी. धनिया म्हणाली, त्याच्या शपथेचा काय भरवसा, लगेच घेईल. मोठे धर्मात्मा म्हणवतात. यांनी ती खोटी शपथ घेतली, हिराचा काय विश्वास. आता गोबर म्हणाला, घेऊ दे खोटी शपथ, वंशाचा अंत होईल, म्हातारे जगतील, तरुण जगून काय करणार. रुपा तेवढ्यात येऊन म्हणाली, काका घरात नाही आहेत. काकी म्हणाली कुठेतरी गेलेत. दातादींने लांब दाढी झटकत म्हटलं, तू विचारलं नाहीस कुठे गेलेत? घरात लपून बसला नसेल ना? सोना बघ बरं, आत नाही ना बसला? धनिया म्हणाली, तिला पाठवू नका दादा, त्याच्या डोक्यावर खुनी स्वार झालाय, काय करेल नेम नाही. दातादींने काठी सांभाळली आणि बातमी काढली. हिरा खरोखरच कुठेतरी निघून गेला होता. पुनिया म्हणाली, काठी, दोर, लोटा सगळं घेऊन गेलेत. पुनियाने विचारलं सुद्धा की कुठे निघालाय, पण त्याने सांगितलं नाही. तिने कोनाड्यात पाच रुपये ठेवले होते, तेही तिथे नाहीत. आपल्याबरोबर घेऊन गेलाय.
धनिया शांतपणे म्हणाली, तोंडाला काळोखी फासून पळाला असेल कुठेतरी. शोभा म्हणाला, पळून कुठे जाणार? गंगास्नानासाठी तर गेला नसेल? धनियाने शंका व्यक्त केली. गंगास्नानासाठी गेला असता तर पैसे कशाला घेऊन गेला असता? आज कुठलं पर्व, सण, उत्सव, व्रतसुद्धा नाही आहे. या शंकेचं काही उत्तर मिळालं नाही. धारणा दृढ झाली. आज होरीच्या घरात जेवण बनवलं नाही, ना कोणी बैलांना वैरण पाणी दिलं. सगळ्या गावात सनसनाटी पसरली होती. दोन दोन चार चार लोक एकत्र जमून चर्चा करत होते. हिरा कुठेतरी पळून गेला असणार. नक्कीच बघितलं असेल, त्याची करणी सगळ्यांना कळली. आता जेलमध्ये जावं लागेल, हत्येचं पाप लागेल ते वेगळंच. मग पळाला असणार. पुनिया रडत होती. काही बोलला नाही, काही सांगितलं नाही, ऐकलं नाही. कुठे गेला कोणास ठाऊक. जी थोडीफार कसर राहिली होती ती संध्याकाळी ठाणेदाराने येऊन पूर्ण केली. गावच्या चौकीदाराने या घटनेविषयी वर कळवलं. त्याचं ते कर्तव्यच होतं. आपल्या कर्तव्याला तो कसा चुकेल? आणि आता गाववाल्यांना देखील त्याची सेवा सत्कार करून आपल्या कर्तव्याचं पालन करायला हवं होतं. दातादीन, झिंगुरीसिंह, नोखेराम, त्यांचे चार चाकर, मंगरू, साह आणि लपला पटवारी सगळे येऊन पोहोचले आणि ठाणेदारापुढे हात बांधून उभे राहिले. होरीला बोलावलं पाठवण्यात आलं. त्याच्या बाबतीत ठाणेदारापुढे उभं राहण्याचा त्याचा हा पहिलाच प्रसंग होता. असा घाबरला होता जशी काही त्याला फाशीच होणार आहे. धनियाला मारताना त्याचं एक एक अंग फडकत होतं. आता पोलीस पाटलापुढे कासवाप्रमाणे एक एक अंग तो आकसून घेत होता. पोलीस पाटलाने त्याला एकदा नीट निहाळलं आणि तो त्याच्या काळजापर्यंत पोहोचला. माणसांची नस ओळखायला त्याचा चांगला अभ्यास होता. पुस्तकी मनोविज्ञानात ते कोरे होते, पण व्यावहारिक मनोविज्ञानाचे ते मर्मज्ञ होते. होरीचा चेहरा सांगत होता, त्याच्यासाठी एक दटावणी पुरेशी आहे. ठाणेदाराने विचारले, तुला कुणाचा संशय आहे? होरीने जमिनीला स्पर्श केला आणि हात बांधून म्हणाला, सरकार, मला कुणाचाच संशय नाही. गाय आपल्या मरणाने मेली, म्हातारी झाली होती. धनिया मागे येऊन उभी होती. लगेच म्हणाली, तुझ्या भावाने हिराने गाईला मारलंय. सरकार असे मूर्ख नाहीत की तू काहीही बोलावंस आणि त्यांनी ते मान्य करावं. इकडे शोध तपास करायला आलेत. ठाणेदाराने विचारलं, ही बाई कोण? ठाणेदाराशी बोलण्यासाठी अनेकांमध्ये चढाओढ लागली. सगळे एकदमच बोलले आणि प्रथम मीच बोललो या कल्पनेने खुश झाले. होरीची घरवाली आहे सरकार.
मग तिला बोलवा. मी प्रथम तिचंच म्हणणं लिहून घेतो. तो हिरा कुठाय? काहींनी स्वरात सांगितलं. तो आज सकाळीच कुठेतरी निघून गेलाय. मी त्याच्या घरात तपास करीन. त्याच्या घरात तपास? होरीचा जीव खालीवर होऊ लागला. हिराच्या घराची झडती घेणार आणि हिरा घरात नाही. होरीच्या जीवात जीव असताना आणि त्याच्या डोळ्यासमोर हा तपास होणार? नाही. आणि धनियाशी आता त्याचा काहीही संबंध नाही. हवं तिथं तिनं जावं. जर ती त्याची इज्जत बिघडवत असेल तर ती त्याच्या घरात राहू शकणार नाही. जेव्हा गल्लोगल्ली ठोकर खाईल तेव्हा कळेल. गावातील विशिष्ट लोकांनी हे महान संकट टाळण्यासाठी कानगोष्टी सुरू केल्या. दातादींने आपलं टकलू डोकं हलवत म्हटलं, हे सगळे कमावण्याचे ढंग आहेत, नाहीतर हिराच्या घरात काय ठेवलंय? पटेश्वरीलाल खूप उंच होते. उंच असूनही मूर्ख नव्हते. आपलं काळं लांब तोंड आणखी लांब करत म्हटलं, मग इथे आलाय कशाला? आणि आलाच आहे तर काही घेतल्याशिवाय कधी गेलाय? झिंगुरसिंहांनी होरीला जवळ बोलवून कानात सांगितलं, जे काय द्यायचं असेल ते बाहेर काढ, त्याशिवाय गळा सुटणार नाही. ठाणेदारांनी जरा ओरडून सांगितलं, मी हिराच्या घराचा तपास करीन. होरीच्या चेहऱ्याचा रंग असा उडून गेला जसं काही देहातील सारं रक्त सुकून गेलंय. तपास त्याच्या घरी येऊन घेतला काय किंवा त्याच्या भावाच्या घरात घेतला काय, सारखंच. हिरा वेगळा राहतोय खरा, पण सगळी दुनिया जाणते तो त्याचा भाऊ आहे. पण यावेळी त्याचं काही चालणार नाही. त्याच्याजवळ पैसे असते तर या क्षणी पन्नास रुपये पोलीस पाटलाच्या पायाशी ठेवून म्हणाला असता, सरकार, माझी आबरू आता तुमच्या हातात आहे. पण त्याच्याकडे तर विष खाण्यासाठीसुद्धा पैसे नाहीत. धन्याकडे चार पाच रुपये पडलेले असतील, पण ती हाडळ कशाला देईल? मृत्यूदंड दिलेल्या माणसाप्रमाणे मान झुकवून अपमानाच्या वेदनेचा तीव्र अनुभव घेत तो गुपचूप उभा राहिला. दातादींने होरीला सावध केलं, अशा तऱ्हेने उभं राहून काम भागणार नाही. रुपयांची काहीतरी व्यवस्था कर. होरी दीनवाण्या स्वरात म्हणाला, आता मी काय विनंती करू महाराज? आधीच डोक्यावर कर्ज आहे, आता कोणत्या तोंडाने मागू? पण या संकटातून वर काढा. जिवंत राहिलो तर पैन पै फेडेन, मी मेलो तरी गोबर आहेच. पुढाऱ्यांच्या सल्लात मसलत सुरू झाली. पोलीस पाटलांना काय भेट द्यावी? दातादींनी पन्नासाचा प्रस्ताव मांडला. झिंगुरीसिंहाचं अनुमान असं होतं की शंभराशिवाय व्यवहार होणार नाही. नोखेरामसुद्धा शंभराच्या बाजूने होते. हिराच्या दृष्टीने पन्नास आणि शंभर यात काही अंतर नव्हतं. हे घरात शिरून तपास करण्याचं संकट टळू दे. दक्षिणा कितीही द्यावी लागली तरी चालेल. मेलेल्याला मणभर लाकडांनी जाळा किंवा दहा मणांनी, त्याला कसली चिंता. पण पटेश्वरीला हा अन्याय बघवला नाही. कुठे दरोडा आणि खून झालेला नाहीये, केवळ तपासच करायचा आहे. त्यासाठी वीस रुपये पुष्कळ झाले. बाकीच्यांनी धिक्कार करत म्हटलं, मग पोलीस पाटलांशीच बोला, आम्ही जवळ जाणार नाही. कोण दटावणी ऐकून घेणार?
होरीने पटेश्वराच्या पायावर डोकं ठेवलं. दादा, माझा उद्धार करा. जोपर्यंत जगेन तोपर्यंत तुमची ताबेदारी करीन. पोलीस पाटलांनी आपली विशाल छाती आणि विशालतर उदराची पूर्ण शक्ती लावत म्हटलं, कुठे आहे होरीचं घर? मी त्याच्या घराची झडती घेणार. पटेश्वर पुढे झाला. त्याने ठाणेदाराच्या कानात काही सांगितलं. म्हणाला, झडती घेऊन काय करणार हुजूर? त्याचा भाऊ आपल्या ताबेदारासाठी हजर आहे. दोघेजण जरा बाजूला होऊन बोलू लागले. माणूस कसा आहे? अगदी गरीब आहे. जेवणाची भ्रांत आहे. खरं? अगदी इमानदारीने सांगतोय. पन्नास रुपयेसुद्धा नाहीत. तेवढे कुठले हुजूर? दहा मिळाले तर हजार समजा. पन्नास तर पन्नास जन्मातही शक्य नाही. आणि मिळाले तर तेसुद्धा कुणी महाजन उभा राहिला तर. ठाणेदाराने एक मिनिटभर विचार केला आणि म्हणाला, मग त्याला सतावण्यात काय फायदा? जे स्वतःच मरतायत त्यांना मी त्रास देत नाही. पटेश्वरीने पाहिलं. नेम फारच पुढे जाऊन लागला. ते म्हणाले, नाही हुजूर, असं करू नका. मग आम्ही कुठे जायचं? आमच्याकडे दुसरी कुठली शेती आहे? तुम्ही इलाख्याचे पटवारी, मग अशा गोष्टी कशा करता? अशीच कधीतरी संधी मिळते आणि आपल्यामुळे आम्हाला काही ना काही मिळतं. नाहीतर गावच्या कुलकर्ण्यांना कोण विचारतो? ठीक आहे, तीस रुपये द्यायला सांगा. वीस रुपये आमचे, दहा तुमचे. चार मुख्य पुढारी आहेत, त्यांचा विचार करा. ठीक आहे, अर्धे अर्धे घेऊयात. लवकर चला, मला उशीर होतोय. पटेश्वरीने झिंगुरीला सांगितलं. झिंगुरीने खून करून होरीला बोलावून घेतलं. आपल्या घरी घेऊन गेले. तीस रुपये मोजून त्याच्या हातात ठेवले आणि उपकाराच्या ओझ्याखाली दाबत म्हणाले, आजच कागद करून घे. तुझ्या तोंडाकडे बघून दिले. तू भला माणूस आहेस म्हणून दिले. होरीने पैसे घेतले आणि पंचाच्या कोपऱ्यात बांधले आणि प्रसन्नपणे ठाणेदाराकडे निघाला. एवढ्यात धनिया पुढे आली. तिने झपाट्याने पंचा त्याच्या हातातून हिसकावून घेतला. गाठ पक्की नव्हती. हिसक्याने गाठ सुटली आणि सगळे पैसे जमिनीवर विखरून पडले. नागिणीसारखी फुत्कारत म्हणाली, हे पैसे कुठे घेऊन चाललायस? बरं व्हावं असं वाटत असेल तर सगळे पैसे परत कर. घरातले लोक रात्रंदिवस मरतायत तरी दाण्यादाण्यासाठी तडफडतायत. फाटके तुटके कपडेसुद्धा घालायला मिळत नाहीत आणि हा ओंजळभर रुपये घेऊन निघाला इज्जत वाचवायला. मोठी आली आहे तुझी इज्जत. ज्या घरात उंदीर परत फिरतात तो इज्जतवाला. ठाणेदार झडतीच घेईल ना? घेऊ दे की, हवी तिथली झडती घेऊ दे. एकतर शंभर रुपयाची गाय गेली, त्यावर आणि हा त्रास. वा रे तुझी इज्जत. होरी जसा काही रक्ताचा घोट पिऊन गप्प बसला.
सगळे लोक थरथरून उठले. पुढाऱ्यांची डोकी खाली गेली. ठाणेदाराचाही चेहरा काहीसा उतरला. आपल्या जीवनात अशी लाथ त्याला कधीच बसली नव्हती. होरी स्तंभित होऊन बघत होता. जीवनात आज प्रथमच धनियाने त्याला इतक्या सगळ्या लोकात खाली पाडलं होतं. आकाश बघायला लावलं होतं. आता त्यांनी मान कशी वर करावी? ठाणेदार मात्र एवढ्यात हार मानणारा नव्हता. चिडून म्हणाला, मला वाटू लागलंय या सैतानाच्या बायकोने हिरा फ हिराला फसवण्यासाठी स्वतःच गाईला जहर दिलं असणार. धनिया हात ओवाळत म्हणाली, होय दिले जहर. आमची गाय होती, मारून टाकली. कुणा दुसऱ्याचं जनावर तर नाही ना मारलं? तुमच्या तपासात हेच निघत असेल तर लिहून टाका तसं. माझ्या हातात हातकड्या घाला. बघितला तुमचा न्याय आणि तुमच्या अकलेची धाव कुठपर्यंत जाते तेही बघितलं. गरिबांचे गळे कापणं ही वेगळी गोष्ट आहे. दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी करणं ही गोष्ट वेगळी. होरी डोळ्यातून अंगार बरसत धनियाकडे धावला. पण गोबर मध्ये येऊन उभा राहिला आणि मोठ्याने म्हणाला, दादा खूप झालं. मागे सरका, नाहीतर माझं तोंड परत पाहणार नाही. तुमच्यावर हात उचलणार नाही. असा कुपुत्र मी नाही. इथेच गळ्यात फास घालून घेईल. होरी मागे सरला. धनिया वाघीण होत म्हणाली, तू मागे सरक गोबर. बघूयात माझं काय करतो. ठाणेदार इथे बसले आहेत. यांची हिंमत तरी बघू. घरात झडती झाली तर याची इज्जत जाते. आपल्या बायकोला सगळ्या गावासमोर लाथा घातल्याने त्याची इज्जत जात नाही. हाच तर वीरांचा धर्म आहे. मोठा वीर लागून गेलास ना? मग कुणा मर्दाबरोबर लढ. जिचा हात पकडून घेऊन आलास तिला मारून स्वतःला बहादूर समजू नकोस. तुला वाटत असेल मी हिला अन्न कपडा लत्ता देतो तर आजपासून आपलं घर सांभाळ. याच गावात तुझ्या छातीवर मूग दळते की नाही बघ. तुझ्यापेक्षा जास्त चांगलं खाईन, पिईन, लेईन. इच्छा असेल तर बघच. होरी पराभूत झाला. त्याला कळलं की स्त्रीपुढे पुरुष किती दुर्बळ, किती हतबल आहे. पुढाऱ्यांनी पैसे उचलले आणि ठाणेदाराला तिथून चालण्याचा इशारा केला. धनियाने आणखी एक ठोकर मारली. ज्याचे पैसे असतील त्याचे नेऊन द्या. आम्हाला कुणाकडून उधार घ्यायचं नाही. जर घ्यायचे असतील तर त्याच्याकडून घ्या. मी दमडीही देणार नाही. मग मला कोर्टात जावं लागलं तरी चालेल. आम्ही बाकी चुकवण्यासाठी पंचवीस रुपये मागत होतो, तेव्हा कुणी दिले नाहीत. आज ओंजळभर रुपये ठणाठण काढून दिले. मला सगळं माहीत आहे. इथे वाटणी होणार होती. सगळ्यांचीच तोंडं गोड होणार होती. हे खुनी गावाचे मुखिया आहेत. गरिबांचं रक्त शोषणारे आहेत. व्याज सव्वा दीड पटीनं, भेटी नजराणे लाच काहीही करा. गरिबांना लुटा. त्यावर आणि सुराज्य हवं. जेलमध्ये जाऊन सुराज्य नाही मिळणार. सुराज्य मिळेल धर्माने, न्यायाने.
सगळ्या पुढाऱ्यांच्या चेहऱ्यावर जणू काळं फासलं गेलं. ठाणेदाराच्या चेहऱ्यावरचा जसा काही झाडू फिरला. इज्जत वाचवण्यासाठी हिराच्या घराकडे निघाले. रस्त्यात ठाणेदाराने मान्य केलं, बाई मोठी साहसी आहे. पटेश्वरी म्हणाले, साहसी? कर्कशा आहे कर्कशा. अशा बाईला गोळीच घालायला हवी. तुमच्या नाकी नऊ आणले तिने. चार चार तरी मिळाले असते. सरकार, आपलेही पंधरा रुपये गेलेच की. माझे कसे जातील? त्यांनी नाही दिले तर गावचे पुढारी देतील. पंधरा रुपयाच्या जागी पन्नास रुपये. आपण मंडळी झटपट व्यवस्था करा. पटेश्वरी हसून म्हणाला, आपण भलतेच थट्टेखोर आहात. दातादीन म्हणाले, मोठ्या माणसाची हीच लक्षणं आहेत. अशा भाग्यवंतांचं दर्शन कुठे होतं? ठाणेदाराने कठोर स्वरात म्हटलं, ही खुशामत नंतर करा. यावेळी मला पन्नास रुपये द्या रोख. आणि लक्षात ठेवा, टाळाटाळ केली तर मी तुमचा चारही जणांच्या घराची झडती घेईन. अशीही शक्यता आहे की हिरा आणि हो होरीला फसवून त्यांच्याकडून पन्नास रुपये लाटण्यासाठी हे खोटं नाटक रचलेलं असेल. सगळ्या पुढाऱ्यांना अजूनही वाटत होतं की ठाणेदार विनोद करतायत. झिंगुरसिंहांनी डोळे मिचकावत म्हटलं, पटवारी साहेब, पन्नास रुपये काढा. नोखेरामने त्याचं समर्थन करत म्हटलं, पटवारी साहेबांचा इलाका आहे, त्यांनी साहेबांचं स्वागत सन्मान करायलाच हवा. पंडित नोखेरामचं घर आलं. ठाणेदार एका खाटल्यावर बसले आणि म्हणाले, काय ठरवलं तुम्ही लोकांनी? पैसे देताय की झडतीला तयार होताय? दातादीन म्हणाले, पण साहेब, मी पण बिन काही ऐकून घेणार नाही. झिंगुरसिंहांनी साहस केलं, सरकार, हा तर सरासर. मी पंधरा मिनिटांचा वेळ देतो. एवढ्या वेळात पन्नास रुपये नाही आले तर तुमच्या चारी जणांच्या घराची झडती घेतलीच म्हणून समजा. आणि गंडसिंहाला ओळखता ना, त्यांनी मारलं तर पाणी पण नाही मागणार. पटेश्वरीलालने तीक्ष्ण स्वरात म्हटलं, आपल्याला अधिकार आहे, घ्या झडती. हा चांगला विनोद आहे. करणार कोण आणि पकडलं जाणार कोण? मी पंचवीस वर्ष ठाणेदारी केली आहे, माहीत आहे, पण असा अंधार कधी झाला नव्हता. तुम्ही अद्याप अंधार पाहिलाच आहे कुठे? म्हणालात तर तोही दाखवतो. एकेकाला पाच पाच वर्षांसाठी आत पाठवीन. हा माझ्या डाव्या हाताचा मळ आहे. दरोड्यात सगळ्या गावाला काळ्या पाण्यावर पाठवू शकतो. भ्रमात राहू नका. चारी सज्जन आतमध्ये जाऊन विचार करू लागले. मग काय झालं माहीत नाही हं. ठाणेदार प्रसन्न दिसत होते. सज्जनांचे चेहरे फटके बसल्यासारखे झाले होते. ठाणेदार घोड्यावर स्वार होऊन निघाले तेव्हा चारही नेते त्यांच्या मागे धावत होते. घोडा पुढे गेल्यावर सगळे परत फिरले. त्यावेळी त्यांचे चेहरे असे झाले होते की कोणा प्रिय व्यक्तीचा अंत्यसंस्कार स्मशानात करून परततायत. दातादीन म्हणाले, माझा शाप बाधला नाही तर तोंड दाखवणार नाही.
नोखेराम समर्थन देत म्हणाले, असलं धन कधी फळणार नाही. पटेश्वरीने भविष्य वर्तवलं, हरामाची कमाई हरामातच जाईल. झिंगुरी सिंहाला आज ईश्वराच्या न्यायप्रियतेबद्दल संशय निर्माण झाला. परमेश्वर कुठे आहे कुणास ठाऊक. असा अंधार बघूनही तो पाप्यांना दंड देत नाही. यावेळी त्या सगळ्या सज्जनांचे फोटो घेण्यासारखे चेहरे झाले होते. आजच्या भागात इथेच थांबूयात. कथा आवडत असल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.